अशी गावरान मस्ती.
सरपंच, मला काय म्हणायचं, आपल्या परिसरातील आपल्या गावातील लोकांच्या शैक्षणिक सुविधेची थोडीशी अडचण आहे.
बर.
एक पार LKG पासून तर PG पर्यंत असं एकाच छत्राखाली सगळं असं शैक्षणिक संकुल असावं आपल्या भागात असं मला वाटते.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि
हे आपल्या कपड्या दुकानासारखं अंडर पॅन्ट पासून सूट पर्यंत सगळं एका ठिकाणी.
<laughs> अहो, एकदा पोरग LKGत घातलं का तो पोस्ट ग्रॅज्युएशन होऊनच बाहेर पडला पाहिजे. असं एक मोठं शैक्षणिक संकुल किंवा शैक्षणिक संस्था मला उभारायची आणि त्याचं कार्य माझं जरा चालू आहे आता थोडं.
वा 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 वा, म्हणजे चेअरमन आता शिक्षण सम्राट होणार आहेत.
शिक्षण सम्राट होणार, लोक मला शिक्षण महर्षी म्हणणार नंतर, असं काम करणार आहे मी.
वा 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 वा, सुंदर उपक्रम आहे तुमचा.
हो.
पण <laughs> तुमच्या शैक्षणिक संकुलासाठी पोर आणणार कुठून? इथं पोराला पोरी भेटणार. हा.
आता ते कसं आहे बरं का सरपंच, लग्नाच्या अगोदरच पोरं होतीन का नाही होतीन याच्यावर चर्चा नाही करायची. लग्न झालं म्हणजे पोरं होत असते.
बर,
तसं आपण अशी शैक्षणिक संस्था जर चालू केली, आपाप पोरं येणार. आपला तो दर्जा पाहून, आपली शैक्षणिक गुणवत्ता पाहून सगळं होत असते, त्याची काळजीच करायची नाही.
माझ्याकडे एक ऑफर आहे.
काय?
मला तिथे शिक्षक म्हणून रुजू करून घ्या.
अरे गांठ्या, तुलाच एक चांगल्या हेडमास्टरची गरज आहे. शिक्षकांनी तू नीट नाही होणार, डायरेक्ट हेडमास्टरची गरज आहे तुला. तू काही शिक्षक वगैरे होऊ नको.
मला नोकरीची लय हौस आहे. नोकरी लागल्यावर मग भेटली तर भेटली एखादी पोरगी.
तुला घेऊन मला उद्घाटनाच्या दिवशीच माझी शाळा बंद करायची नाही, त्यामुळं आता तू तुझा उद्योग बघ.
अहो निदान विना अनुदानित म्हणून तरी घ्या.
अरे विना अनुदानित अंशकालीन सुद्धा घेणार नाही.
चल तुला मी कायम विना अनुदानित काम देतो, चल. आपले तिकडे जनावर सोडायचे, शेणकूर करायचा, चारायला सोडायचे, वावरांनी तिकडे काम बघायचे, तर इथं बसला नोकरीचं विचारित.
आलाच का तू परत माग फिरून?
मला लिव्ह व्हॅकन्सीवर तरी घ्या ना.
अरे लिहू एकांची कस करेल, अजून माझी शाळा स्थापन व्हायची, तिथं मग कोणीतरी स्टाफ येईल, त्याच्यातील एखादी महिला बाळांपण रजेवर गेली, मग तुला लिहू वॅकन्सी का आताच?
मग तासिकेवर तरी घ्या.
तासिका वगैरे काही नसते. तू आपलं सरपंच मागं जा आणि तिकडं तू उद्योग बघ. तासिका बिसिका काही नाही.
शिपाई म्हणून तरी घ्या ना.
हा, शिपाई म्हणून तुझा विचार मी करू शकतो, पण त्याचं कसं आहे, आपली एक आट आहे, तू कमीत कमी 10 ऍडमिशन आण, मग तुला मी शिपाई म्हणून शाळेवर घेतो.
काय? हा मग आणतो मी.
त्यासाठी तू काय कर, गावातील जे पालक आहेत त्यांचे मुलं 3-3.5 वर्षाचे आहेत, अशांना भेट आणि त्यांचे पोरं आपल्या शाळेत आणायची LKG UKGला.
हा आणतो ना.
मग तुला 100% शिपाई करतो मी.
आपण मी 10 ऍडमिशन आणून नंतर तुम्ही पलटी मारता.
अजिबात नाही, हा चेअरमनचा शब्द आहे. तू 10 ऍडमिशन आणले का तुला शिपाई नाहीतर नाईक, कोणतं तुला आवडेल ते पद देतो.
हा चालेल ना.
हा,
आणि तुम्ही ऍडमिशन.
चालेल.
जाऊ का?
हा.
काय रे?
तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे.
काय?
काही कर, मेहनत कर, दिवस रात्र एक कर, ओव्हर टाइम कर, मला आहे ना लगेच तुझ्याकडून दोन पोरं पाहिजे.
हा, दोन पोरं पाहिजे.
हा.
अरे मला मस्त वाटतं पोरं व्हावं, आपण व्हायनात ना, मस्त प्रयत्न करतो मी.
अरे असं कसं मेहनत कर म्हणतोय तुला, मेहनत केली आणि बरोबर हे होतं.
मेहनत केल्या बरोबर होतं, पण चाललं ना माझे प्रयत्न.
हा.
तू का म्हणून टेन्शन घेतो एवढं?
मी सांगू का उषा वहिनीला लवकर लवकर करा म्हणून?
काय? अय तसं काही सांगू ना, मापला मी करीन, ते आमचा दोघांचा विषय. तू कशाला मध्ये डोक्यात येतो?
बघणार मला दोन पोरं लागतील, मला लागत ऍडमिशनला.
कशाला?
तू पाटापाटा मेहनत घे आणि 7-8 दिवसात मला दोन पोरं
म्हणजे पोरं मी हे करायचे आणि तो पोरं घेऊन जायचे, असं कोणतं?
घेऊन नाही शाळेत घालायचे ऍडमिशनला.
मपला मी बघन ना, मी बाप आहे त्यांचा, घालायचे की नाही बघन ना.
पण चांगली शाळा आहे,
आपण मी ठरीन ना मला कोणत्या शाळेत घालायचे ते.
चांगली नावाजलेली इंग्लिश मिडियम आहे.
मला नाही घालायचं तर शाळेत पोरं.
नाही नाही तिकडे घालावं लागतील.
अरे पण अजून होऊ दे ना.
मग लवकर काढ ना तू.
तू जाय बरं इथून.
थांबले.
हं. काय रे घंटे?
ऐक ना,
काय राव घंट्या, चांगलं झोपलं होतं ना राव भाई, काय विषय बोल.
तू पटकन लग्न कर ना.
पटकन लग्न कर.
हा पटकन लग्न कर आणि लगेच आहे ना 2 वर्ष 2 पोरांसाठी थांबायला आपल्याकडे काही टाइम नाही. लगेच असं काही ते करणं एका झटक्यात जुळलं नाही तिळ झालं पाहिजे.
अय अरे घंटे, तू काय बोलतो?
एका दगडात 2-3 पक्षी आणायचे.
अरे बा गंठन, इथं पोरगी भेटली पाहिजे. बरं पोरगी आहे ती नानाची पोरगी साक्षी. पण भाऊ मला बघितलं जरी ना त्यांनी हातात डायरेक्ट मोठे दोन दगड घेतो, दगड.
कोण?
तो आपला नाना.
नाना भाई.
मग
मी जाऊन बोलू का नाना बरोबर?
अरे तू नाना बरोबर काय बोलशील? एवढं सोपं असतं का घंट्या ते?
तू काळजी नको करू, मी नानाशी बोलतो. तुम्हाला फक्त 7-8 महिन्यात 2 पोरं दे, मग तर संपला विषय. हा मी बोलतो नानाशी.
7-8 महिन्यात दोन पोरं? होय अरे हा तो काय करतो आणि काय बोलतोय काय समजा नाही घंट्याचा हिशोब राव.
बघ, मला सांगू नको, तू घरी आणून दे. अरे येडा, तू सकाळी गाडी घेऊन गेलेला बावटे करणार तू. अरे मी वाट बघत इथं दुसऱ्यांच्या गाड्या बसलोय मी, लवकर ये. काय डोक्याला शिने राहतो तुला ना, गाडी द्यायलाच नाही पाहिजे राव खरं तर, माहितीये का? काय आहे?
मोबाईल नाही.
काय आला महत्वाचं काय?
काम आहे माझं.
थांबणार एक मिनिट. अरे थांब ना राव, तू ना असं ना कामात घोळ घालतो दुसरे, माहितीये का?
हा माझं अर्जंट काम आहे, नानाला फोन लावून दे.
कोणते नाना?
तू का नाना?
डायल केला तर अर्जंट काय मी.
हॅलो नाना, ती तुमची साक्षी आहे ना, ती कामल्याला लय आवडती. ते दोघांचं लग्न द्या ना लावून. एवढं काय गरम होतं मग? आज द्या तात्पुरतं लग्न लावून, उद्या 2-3 पोरं बाळा झाली की तुमची साक्षी घेऊन या तुमच्या घरी परत. त्याला काय फरक पडतोय मग? हा तुम्ही माझ कोण बोलतोय म्हणजे कोण मग प्रेम बोलतोय मी, प्रेम काय
लागलं का तुला? प्रेम बोलतोय बावळाट बाय बाबा बोला. हो तू जा रे भाऊ इथून जा, निघ निघ.
प्रेम आहे?
ब्लॉकला टाकत नंबर मी.
तू कधी लग्न करणार आहे, कुणा बरोबर करणार आहे?
मामाच्या पुरी बरोबर करायचं मला, तुला काय करायचं बाकीचं?
तू मामाला एकुलती एक पोरगी आहे ना, आणि तुम्ही दोन भाऊ.
हा. हा.
तुझा भाऊ तुझ्या आधी डाव मारीन बर का, तू लवकर मामाच्या मागं लाग.
माझा भाऊ माझ्या आधी डाव मारीन.
हा तो मोठा आहे ना, आणि तो तुझ्यापेक्षा दिसायला बी जरा बरा आहे.
हा. मी काय खराब आहे काय?
तो चांगला आहे, तू नाही खराब, तो चांगला आहे तुझ्यापेक्षा.
हा
तो तू पटकन मागणी घाल, लवकर लग्न कर आणि लवकर 2-3 पोरं होऊन दे.
चालतंय.
येऊ का?
हा तू जा जा.
लवकर होऊन द्या.
हा ज्याला काही घाई झाली का नाही माझ्या लग्नाची, त्याला करून ठेवला बहीण.
सॅम, तुला लग्नाला किती वर्ष आले?
काय म्हणतो गंठन? झालं 10-12 वर्ष. का रे?
तुला मुलं बाळ किती आहेत?
दोन मुली आहेत का?
अजून 2 मुलं पाहिजेत.
दोन मुलं पाहिजे?
हा मग ते दोघी बहिणींना 2 भाऊ नको का?
कसं शक्य आहे आता ते?
का बरं जमत नाही काय?
अरे आम्ही ऑपरेशन करून टाकले कुटुंब नियोजनाचं.
कसला?
कुटुंब नियोजन म्हणजे बंद केलंय आम्ही आता. पुढं अपत्य होणे नाही आता.
हा का? प्रोडक्शन हाऊसच बंद केलं.
हा आता कसं
दुसरं लग्न कर ना.
दुसरं लग्न कर.
हा.
अरे पण तू कोण मागं लागला? म्हणजे दोन अपत्य होऊ दे, दुसरं लग्न कर, म्हणजे त्याच्यात काय
अरे अजून 2 लेकरं झालेले चांगले असते, तू ऐकत जा राव, का येडा म्हणून सांगतो का मी तुला?
येडा आहे का रे घंट्या तू? काय
तू दुसरं लग्न कर, मी वहिनीशी बोलतो, वहिनीला म्हणतो त्याला दुसरी बायको करून द्या.
अरे कशाला घरात आग लावी तो? कशाला लावायचं तुम्हाला दुसरं लग्न करायला?
आम्हाला ते 2 पोरं लागतील तिकडं.
काय लागायचं तुला दोन पोरं?
तुला 2 पोरं पाहिजे, अजून 2 पोरी आहेत ना, 2 पोरं पाहिजे. ऐकू तू, मी वहिनीला समजून सांगतो ना की तुम्हाला मुलगा आहे ना, म्हणून ते दुसरं लग्न लावून देऊ आपण.
मला नको बाबा, ते दोन तर लई झाले तेच. अरे पण आता आम्ही बंद केलंय ना सगळं.
हा मग परत करता येईल ना, दुसरी बायको केलं काय हरकत आहे?
अरे पण मग तेवढ्यासाठी दुसरी बायको करू?
हा मग
तू काय येडा झाला की ती बायको मला घरात ठेवीन का?
तिला हाकलून द्यायची आणि दुसरी आणायची.
शाना तू जा बरं, नको नको खाऊ जा.
मी जाऊ, मी वहिनीला भेटतो.
आईला किती वेळ ट्राय करायचं, ही फोन का म्हणून उचला ना साक्षी?
अयो
अगं बाई फोन तरी उचल.
अगं बाबा कमल्या, अय कमल्या, अयो
आईला किती वेळा ट्राय करायचं. होय होय, प्रेम आहे यार, काय झालं तुला? बस बस बस.
काय झालं?
होय, सावकाश सावकाश.
अयो, लय फोडलं रे त्या तुकाराम.
हा
अयो माझ्या बुटाने माझं थोबाड पाटाड सगळं हाणलंय. बुट फेकून दिला कुठेतरी सापडा बुटवाला कावला माझा.
अरे पण तो तुकानाने तुला का मारलं?
हो का मारलं?
अरे त्या घंट्याने कशी केली माया फोनवरून.
गंठनी?
अरे त्या दुकानाला फोन लावला, तुझी सोयरीक जोडीत होता त्याच्या पोरीसोबत.
हा,
अयो म्हणला, हा हा म्हणला आमच्या कमल्याला तुमची पोरगी लय आवडती, माझ्या मित्राला तुमची पोरगी लय आवडती, त्याचं तिचं लग्न लावून द्या.
माझी सोयरी त्याच्या पोरी सोबत.
अयो तो तुकाराम माझ्या घरी आला, कुत्र्याच्या तुडीला रे मला, आणि ते पण माझ्या घरच्यांच्या देखत.
हा बाबू, अयो
आणि वरून घरच्यांना सांगितलं, ह्यो लोकांच्या सोयरीकी जुळीतो. ए बाप लय कुत्र्याच्या तुडीला मला.
अयो,
बापाचं भागलं नाही, बाप निघून गेला हाणून. परत मम्मीने सुद्धा भटकीला रे.
अरे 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 पण तुला कोणी सांगितले सोयरीक जुळवायला जुळवायला? हा? कोण म्हणलं होतं तुला?
अरे मी काय अशी जुळेले राव. अरे त्यातले त्यात तरी मला हल्लं तर हल्लं, वरून मला आता कावल्याच्या घरी जाणार रे. आयो.
पप्पा हा बोला ना पप्पा. हा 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 हा
काय आलं?
प्रेमे मला वाचव,
हा मी तुला
तुका नाना माझ्या घरी आलाय.
अयो तू पण फुटला आता.
अरे बाबू, आता मला बी मारलं. प्रेमे मला मला लपव रे कुठेतरी बाबू.
का मला मला उद्या पहिलं मला उद्या.
बस झोपायचं नाही बरं का, पण नुसतं बस.
नाही सरपंच, तुम्हाला दोन मुलं ना?
हा आता घंट्या तुला माहित नाही मला दोन पोरं आहेत.
हा मुले एकदा खात्री करावी परत.
खात्री बित्री काय नको करू बाबा, दोनच येत.
तुम्हाला असं वाटत नाही का आपल्याला एखादी मुलगी असावी?
मस्त वाटत होतं, मस्त नवस केले, पण आता नाही झाली, त्याला काय करावं आता, देवाची मर्जी.
मग आता करता येईल ना.
आता कुठं, आता आता कशाला, आता नको, बस झालं आता.
म्हणजे म्हणजे तुम्ही बी फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन का?
नाही रे बाबा तसलं काही नाहीये, पण नाही आता बस, आता आता कुठं म्हातारपणात नको.
का बरं तीच झाली एक मुलगी, त्या दोघांना एक बहीण झाली, तुम्हाला काय बिघडते?
अरे गांठ्या सरपंच पद धोक्यात येईन माझं, तिसरं अपत्य म्हणल्यावर.
अच्छा, तुमचं सरपंच पद धोक्यात येईल म्हणून तुम्ही एका बारीक मुलीच्या जीवाला या जगात येण्यापासून रोखताय.
अरे तसं नसतं गांठ्या, असं कसं रोखताय, असं याला रोखणं थोडं म्हणजे. अरे गव्हर्नमेंट सुद्धा सांगतं एक किंवा दोन बस. आपण काय गव्हर्नमेंट पेक्षा शहाणे आहेत का? आपण ऐकायचं गव्हर्नमेंटचं.
अहो मग ते लोकांनी शाळा बांधले, ते शाळेत पोरं कस काय जातील? तुमचे दोन्ही पोरं झालेत मोठाले, या शाळेत कोणी घालायचे पोरं, कुठून आणायचे पोरं?
अरे पण तू का म्हणे एवढं उगतं घेतो, ज्याच्या शाळा असते ते करते ना विचार, कसं कसे पोरांना.
मग ती चेअरमनची शाळा आहे, मग तिथं पोरं नाही लागणार का?
मग तू का म्हण बिगर चोंबडीचं वजा वाहतो त्या चेअरमनचं.
तिथं ते मला कामाला घेणार आहे नाईक किंवा शिपाई म्हणून, फक्त 10 ऍडमिशन आणून द्यायची.
अच्छा, म्हणजे हे सगळी गेम चेअरमनची म्हणायचं. अरे गांठ्या असं असतं का कुठं? असं कोणाला सांगतो पोरं हो द्या. तू जा बरं, मी बघतो त्या चेअरमन कडे काय करायचं, चेअरमनलाच बोलून घेतो आता इथं. तू जा.
बघा तुम्ही माझ्या प्रस्तावाचा विचार करा.
हा करू ना, नक्कीच करू. काही सांगतो आपलं.
का हो सरपंच, लय अर्जंट बोलावलं, काय म्हणणं आहे बोला.
अहो, काय तुम्ही शाळा काढिताय ना अख्ख्या तालुक्यात जिल्ह्यात ढिंडोरा पिटीताय, याला काय अर्थ आहे?
काय झालं?
काय झालं ते घंट्याने अख्ख्या गावात नुसता उत्मात केलाय.
अहो त्या गांठ्याला काटवायचं होतं म्हणून मी त्याला म्हणलं ऍडमिशन आणि तुला नोकरी देतो. तसं मला माहिती आहे त्याच्याने ऍडमिशन गोळा होते नाही.
अहो त्यो म्हातारा सोडीना, तरण सोडीना, बिगर लागणार त्यांना बी म्हणतोय पोर होऊ द्या. मग म्हणतो आमच्या चेअरमनच्या शाळेत ऍडमिशन पाहिजे. माझ्याकडे बी आला होता, म्हणला तुम्हाला एक होऊन द्यायला काय हरकत आहे अजून. अहो, काय चेअरमन राव, असं कुठे शाळेचे ऍडमिशन गोळा करतात का राव?
नाही ते खरं बरं का, पण आता काय मला नव्हतं वाटलं गांठ्याने एवढा धुमाकूळ घालीन आणि अशी फार वाट लावीन म्हणून.
अहो शाळा आहे, शैक्षणिक शैक्षणिक मंदिर आहे, त्याचं आहे ना गुणवत्ता वाढवली ना आपण काय ऑटोमॅटिक पालक शोधत येतात. हे असं मार्केटिंग आणि बाजार करायची गरज नाही शाळेचा. तुम्ही तुमची शाळा खोला, तिचं चांगलं शैक्षणिक दर्जा, चांगले शिक्षक ठेवा, बघा तुम्हाला ऍडमिशनला कधीच कमी नाही पडणार.
सरपंच खरं आहे बरं का तुमचं, शाळेच्या मार्केटिंगसाठी कोणी असं करू बी नाही. चांगली गुणवत्ता ठेवली, चांगले शिक्षक वगैरे हे केले तर आपाप विद्यार्थी येतात. हे आता मला बी पटलंय आणि त्या दृष्टीनेच माझे प्रयत्न चालू आहेत.
हा, तुम्ही चांगली सुंदर शाळा शैक्षणिक संकुल करा, तुमच्या शाळेचं नाव पूर्ण पूर्ण देशात हो ह्या शुभेच्छा तुम्हाला. पण कृपा करून मूळ ऍडमिशन साठी कुठलेही फंडे वापरू नका.
बरं बरं, आम्हाला कळून चुकलं, धन्यवाद. बरं सरपंच, का मला काय म्हणायचंय, आपल्या भागात चांगल्या शिक्षणाची वानवा आहे.
सचिन असं म्हणू नको तू, तुला शाळेत बी जबाब द्यायचा आहे.
आमच्या पुढं पाहतोय कोण. बरं चला.
एक काम कर, असं म्हण, आपल्या इथे KG ते PG अशा याची गरज आहे.
हा, एक शैक्षणिक संकुलाची.
चांगल्या शिक्षक म्हणजे त्याच्या स्टाफ मेंबर मध्ये मग आपण काय करतोय?
बरं शैक्षणिक संकुल.
हा, एका शैक्षणिक संकुलाची गरज आहे. लोकांना उच्च शिक्षणासाठी बाहेरच्या गावात जावं लागतं, असं घे.
बरं चला, नको दर्जा नको.
चांगलं नाही, चांगलं नाही, उच्च शिक्षणासाठी बाहेर गावी जावं लागतं.
बरं चेअरमन मला काय, शिट.
चेअरमन नाही बाबा, सरपंच.